नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Nipun Maharashtra App मध्ये पालकांचे मोबाईल नंबर कशाप्रकारे समाविष्ट करावयाचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. यासाठी सर्वात प्रथम आपल्या फोनमधील Nipun Maharashtra App जे आहे ते ॲप ओपन करा.
महाराष्ट्र ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर पहिला असा इंटरफेस दिसतोय. यामध्ये एक बॉक्स आहे, पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा. या फोन क्रमांक अद्ययावत करायला क्लिक करा. त्यानंतर शाळा निवडा, आपली शाळा येईल. त्यानंतर शोधावर क्लिक करा. या ठिकाणी सगळे नंबर जे आहेत ते रेडमध्ये दिसतात आहेत, कारण सर्व पालकांचे मोबाईल नंबर अपडेट करायचे राहिले आहेत. तर मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी इथं आपल्यासमोर इयत्ता आहेत, तर त्या इयत्तेतले ज्या इयत्तेचे नंबर आपल्याला अपडेट करायचे आहेत ती इयत्ता सिलेक्ट करा. समजा मला दुसरीचे करायचे आहेत तर दुसरीचा क्रमांकावर मी से टच केलं, दुसरीच्या वर्गावर टच केल्यानंतर दुसरीच्या विद्यार्थ्यांची यादी येईल. इथं आपल्याला पालकांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे.
मोबाईल नंबर टाकण्यासाठी आपल्याला आई आणि वडील अशा दोघांचे मोबाईल नंबर भरता येतात. त्यापैकी कोणाचा एकाचा मोबाईल नंबर भरला तरी चालतो. या ठिकाणी मी आईचा मोबाईल नंबर भरत आहे. तर जर पालकांकडे मोबाईल नसेल तर पालकांकडे मोबाईल नाही, मोबाईल फोन नाही ह्या बॉक्सला क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर भरून झाल्यानंतर जतन करावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला यशस्वीरित्या माहिती जतन झाल्याचा मेसेज दिसेल. अशा प्रकारे आपण सर्व विद्यार्थ्यांची वर्गवार माहिती भरल्यानंतर आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून झाल्यानंतर आता जशी स्क्रीन दिसते तसे सर्व स्क्रीन हिरव्या रंगामध्ये दिसते. धन्यवाद.